नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा इथे मस्त असा मी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरची भाजी तर आपण नेहमीच खातो. आज आपण भाजी न बनवता घरातल्या सगळ्यांना आवडणारी एक फ्लावरपासून नवीन रेसिपी बनवणार आहोत. इथे बघा मी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर आपल्याला कट करून घ्यायचा आहे, एकदम स्वच्छ नीट कट करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की फ्लावरमध्ये बारीक काळ्या असतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण फ्लावर कट करतो ना त्यावेळेस व्यवस्थित फ्लावर कट करून घ्यायचं आहे. इथे बघा मी अशा पद्धतीने फ्लावर कट करून घेते. फ्लावरची भाजी म्हटलं ना माझी मुलं ना इतकी नाटकं करतात ना खायला, बिलकुल खात नाही. तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन करावं. दुपारची वेळ आहे म्हटलं, स्कूलमधून मुलं येतील आता, त्यांच्यासाठी काहीतरी मस्त बनवून ठेवावं फ्लावरपासून. तर इथे बघा मी अशा पद्धतीने फ्लावर कट करून घेतलेला आहे. खूप जास्तही मोठे पीसेस करायचे नाहीत आणि खूप जास्तही छोटे, असं मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला फ्लावरचे पीस करून घ्यायचे छोटे छोटे. आणि आता मार्केटमध्ये फ्लावरही खूप छान मिळतो. तर इथे बघा मी अशा पद्धतीने फ्लावर कट करून घेतलेला आहे. आता एका बाजूला एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता आपण पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे बघा मी मीठ घालते अर्धा चमचा, खूप जास्तही मीठ घालायचं नाही आहे. पाण्याला उकळी आली की आता त्यामध्ये आपण फ्लावर घालून घेणार आहोत आणि तीन ते चार मिनटं आपण फ्लावर उकळून घेणार आहोत. खूप जास्त वेळ उकळायचं नाही आहे, एक तीन ते चार मिनटं फ्लावरला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि फ्लावर पाण्यातून बाहेर काढून घ्यायचं आहे लगेच. पाण्यामध्ये उकळी काढून घेतल्यामुळे ना फ्लावरचा उग्र वास जातो. इथं झाऱ्याच्या साहाय्याने फ्लावर काढून घेणार आहे. तर बघा इथे मस्त असं मी सर्व फ्लावर काढून घेतलेला आहे. इथे बघा आता हिरवी मिरची घेतली मी, भरपूर असा कढीपत्ता, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, आल्याचा तुकडा घेतला आहे मी अर्धा इंच आणि लसूण घेतलेला आहे. हे मी मिक्सरला आता पाणी घालून बारीक करून घेते. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे आणि जे आता आपण वाटण बारीक करून घेतलं होतं हिरवी मिरचीचं ते घालून घ्यायचं आहे यामध्ये. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि तेच पाणी मी पिठामध्ये घालून घेतलं आहे बेसन पिठामध्ये. आता इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ चव बघून घालू शकता तुम्ही कमी जास्त नंतर. त्यानंतर इथं धना पावडर घालायची, हळद घालायची आहे. धना पावडर छोटा एक चमचा आणि हळद अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
बघा इथे खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नको आहे आपल्याला पीठ. इथे बघा दोन चिमूट सोडा घालून घेते मी, जास्त सोडा घालायचा नाही आहे, फक्त दोन चिमूट घालायचा आहे. आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भजी बनवण्यासाठी पीठ करून घेतो ना तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे जे फ्लावर आहे ना या पिठामध्ये डिप करून घेणार आहोत. एका बाजूला तेल ठेवलं आहे कढईमध्ये गरम होण्यासाठी. तेल आपण बघूयात गरम झालं आहे की नाही. बघा इथं तेल छान असं गरम झालेलं आहे. इथे आपण मस्त असे फ्लावरचे पकोडे बनवणार आहोत. खूप छान लागतात खायला. दुपारची वेळ होती, मुलं स्कूलमधून यायचं टायमिंग झालेलं होतं. म्हटलं मस्त असं मुलांसाठी काहीतरी बनवावं. तर फ्रीजमध्ये फ्लावर दिसला, म्हटलं चला मस्त असे फ्लावरचे पकोडे बनवावेत. तर इथे बघा मस्त तेल गरम झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण फ्लावरचे पकोडे बनवून घेणार आहोत. तुम्ही छोटे मोठे कसेही बनवू शकता, साईजनुसार आहे. आपण किती मोठा फ्लावर घेतला आहे त्यानुसार आपले पकोडे तयार होतात. पकोडे तेलामध्ये सोडताना मीडियम गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त फुली ठेवायचा नाही आणि खूप जास्त बारीकही ठेवायचा नाही आहे. खूप मस्त लागतात हे पकोडे. तर मस्त गरमागरम छान असे आपण फ्लावरचे पकोडे बनवणार आहोत. तुमच्या घरामध्ये पण कोणीतरी असं असेल की ज्यांना बिलकुल फ्लावर आवडत नाहीत, त्यांच्यासाठी हे पकोडे नक्की बनवून बघा. अख्खा एक किलो फ्लावर तुमचा संपून जाईल, इतकं आवडीने खातेल. मस्त असे बघा इथे मस्त फ्लावरचे पकोडे आपण तयार केलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी नेहमी दाखवत जाईन. आपण जसे कांदा भजी किंवा बटाटा भजी तळतो ना तसेच हे फ्लावरचे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात चवीला. बघा इथे आपल्याला हे मस्त असे फ्लावरचे पकोडे तळून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी लागतात हे पकोडे. अगदी कमी साहित्यांमध्ये मस्त अशी डिश तयार होते. माझ्या लहान मुलाने तर एवढे आवडीने खाल्ले नाही, तो बिलकुल फ्लावर खात नाही. फ्लावरची भाजी दिली की त्यातले दोन तीन घासच खाणार आणि आहे अशी भाजी माघारी आणतो. पण ज्यावेळेस हे मी पकोडे केले ना तर त्यांनी इतक्या आवडीने खाल्ले ना, त्याला कळालंसुद्धा नाही की यामध्ये फ्लावर आहे. तर बघा इथं मस्त असे आपले पकोडे तळून तयार झालेले आहेत. किती छान दिसत आहेत की नाही बघा.
इथे बघा मी बाकीचे राहिलेले पकोडे सर्व तळून घेतलेले आहेत. तर मस्त असे आपले फ्लावरचे पकोडे तयार झालेले आहेत. माझ्या मुली लिफ्टच्या बाहेर आल्या आणि त्यांना कळालं की आईने काहीतरी बनवलं आहे. इतका छान वास आला होता. दारात येताच म्हणाल्या की आई आज तू काय बनवलं आहे, खूप मस्त वास येतो आहे. तर मस्त असे त्यांच्यासाठी मी फ्लावरचे पकोडे बनवले होते. फ्लावरची भाजी खाताना इतकं नाटकं करतात ना मुली, पण हे फ्लावरचे पकोडे इतके आवडीने खाल्ले ना, तीन ते चार मिनटामध्ये अख्खी प्लेट संपवली. तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा, अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.